हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे गुरुवार, मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळे I think सगळ्यांची पूजा आवरली असेल. तर मी पूजा करत आहे. तर आता संध्याकाळचे ऑलमोस्ट वाजलेले आहेत, इकडे बघू शकताय पावणे सात पावणे सात वाजलेले आहेत. आणखीन माझी पूजा करायची राहिलेली आहे. आधी स्वयंपाक वगैरे बनवून घेतलेला आहे, किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला आणि पूजेची सगळी तयारी करून घेतलेली आहे. आणि आता दाखवते तुम्हाला मी स्वयंपाकामध्ये आज बनवलेले आहे खीर, खपली गव्हाची खीर, जे की गेल्या गुरुवारी ना मी पोळ्या बनवल्या, पण ते काही सगळं शेअर केलं नाही. ते बघू शकता खीर तयार आहे, मस्त अशी खीर बघू शकताय. थोडासा अंधार पडतोय कारण इथला लाईट जो आहे तो तो गेलेला आहे त्यामुळे. आणि चलो तर पटकन देवपूजा करून घेते, म्हणजे पूजेची मांडणी करायची आहे मला. आणखीन सगळं सामान वगैरे मी इकडे सगळं अरेंज करून ठेवलेलं आहे. फक्त आता मांडणी करून पुस्तक वाचायला घ्यायचा, अभिषेक वगैरे करायचा आहे, म्हणजे केळाचा अभिषेक असं. सो चलो. आणि साडी नेसताना गडबडीत पदर माझा बाहेर निघाला आहे, आता असू दे, काय करणार ना. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, खूप दिवसांनी ब्लॉग करत आहे मी. सो चलो.
सगळ्यात आधी ना मला जिथे पूजा मांडून घ्यायची होती ना तिथे सगळी जागा स्वच्छ करून घेतली होती मी आधीच. त्यानंतर ना स्वस्तिक काढून घेतलं, अक्षता वाहिलं, हळदी कुंकू वाहिलं आणि त्यावर पाट ठेवला स्वच्छ धुतलेला आणि त्यावर अंथरून घेतलं लाल वस्त्र, जे की आपण पूजेसाठी नेहमी वापरत असतो ते वालं. तांदळाची रास केली आणि त्याला अष्टदिशांचे जे फूल काढतात ना ते वाला काढून घेतलं, त्याच्यावर पुन्हा हळदी कुंकू वाहिलं आणि त्याच्यावर एक पाण्याचा गडू भरून ठेवला, कारण की माझी जी साडी होती ना ती थोडीशी हायटेड होती आणि ती खाली लोळत होती, व्यवस्थित बसत नव्हती, त्यामुळे त्याच्यावर आपला पूजेचा कलश ठेवला, त्यात पुन्हा हळदी कुंकू वाहिलं, अक्षता वाहिला, एक रुपयाचं नाणं, सुपारी, फुल वाहिलं आणि हळदी कुंकवाची बोटे ओढून घेतली. त्यानंतर ना माझ्याकडे दोन साड्या होत्या, एक ग्रीनवाली होती आणि एक होती ती पिंकवाली होती. तर ग्रीनवाली ते गडू ठेवल्यामुळे थोडीशी हाईट कमी पडत होती आणि पिंकवाली व्यवस्थित बसली, त्यामुळे पिंकच घालून घेतली. छान अशी साडी टाईट करून बांधून घेतली पाठीमागच्या साईडून आणि दागिने घालायला घेतलेले आहेत देवीला. सगळ्यात आधी तर लक्ष्मी हार घालून घेतला. त्या ते हे दागिने सगळे ना मला त्या साडीबरोबरच मिळाले होते. त्याच्यामध्ये काय काय होतं तर साडी, मुकुट आणि दागिने आणि जे ओढणी असते तर ती वाली ओढणी अशी असं होतं काही सगळं. साडेतीनशे रुपयाने मी घेतलं होतं. दागिने घालून घेतले फक्त, म्हणजे मंगळसूत्र आणि लक्ष्मी हार घालून घेतला आणि कलशामध्ये पाच विड्याची पानं ठेवून घेतली आणि त्याच्यामध्ये आपली पाच झाडांची पाच डहाळे ठेवून घेतली. जो की आपण नारळ मागच्या तीन गुरुवांपासून पूजला होता ना तोच नारळ त्याच्यावर ठेवून घेतला आणि मुकुट जो आहे तर तो बांधायला घेतला. पण त्याआधी मुकुट मी स्वच्छ करून घेतला. त्यानंतर माझ्याकडे हे आठ लक्ष्मीचं असं ते हार होतं माझ्याकडे एक, आणि तो वाला पण मी घालून घेतला. एकदम छान असं भरून भरगच्च दिसत होतं बघा आणि इतकं छान वाटत होतं की एकदम बघितलं की देवी आपल्याकडे स्वतःशी बघते की काय असं वाटत होतं. त्यानंतर ओढणी घालून घेतली आणि त्यानंतर आता घेतलेले आहे. माझ्याकडे आणखीन एक हार होता ना तो घालायला घेतला, ते भोरमाळा टाईपमध्ये होतं, तर ते काही व्यवस्थित दिसत नव्हतं कारण ऑलरेडी ते मी तीन पदरी घातलं होतं ना त्यामुळे. तर विड्याची पानं ठेवून घेतलेली आहेत आणि या विड्याच्या पानांवर आपल्याला आता फळं मांडणी करून घ्यायची, जी की आपण पाच फळं आणतो ना तर ती वाली. जर आपल्याकडे फळं नसतील तर पाच केळी जरी ठेवल्या तरी चालते, कोणतेही पाच फळं ठेवले तरी चालतात, असं काही नाही की एकच फळ पाहिजे किंवा पाच वेगवेगळे पाहिजे, असंही काही नाही. त्यानंतर ना पाच केळीसुद्धा मी ठेवून घेतलेल्या, कारण होत्या माझ्याकडे त्यामुळे. आणि दुसऱ्या साईडला ना एका विड्यावर गणपती म्हणून सुपारी पुजून घेतली आणि एका विड्यावर आपली जी वटीची पाच ही असतात ना तर ते ठेवून घेतलं. आणि त्यानंतर ना समई, रांगोळी, बाकीचं सगळं आवरून घेतलं. आणि नैवेद्य जो होता खिरीचा तर तोही ठेवला होता. मी सगळं आवरून घेतलं व्यवस्थित, पूजा मांडून घेतली. पूजेचा फायनल लुक हे तुमच्यासोबत मी शेअर करेनच, पण मा-, माझं आता स्वयंपाकामध्ये ना खीर तर बनवून झाली होती, पण मला जिरा राईस बनवायचा होता, तोही बनवायचा होता. पण पहिला पटकन पूजा करून घ्यावी म्हणजे आता सव्वा सात वाजले होते जवळपास आणि पुस्तक वाचायला थोडासा वेळ लागणार होता कथा वाचायला, कारण मी ना नेहमी मार्गशीर्ष महिन्यातली प-, क-, कथा ना तर पोथीतली वाचत नाही, तर महालक्ष्मी कॅलेंडर जानेवारी महिन्याच्या पाठीमागे जी पो कथा आहे ना तर ती वाली वाचते. ती मला वाचायला पण सोपी जाते आणि छान आहे ती कथा, तोंडपाठ आहे त्यामुळे. तर पूजेचा फायनलवाला लुक तुम्ही बघू शकताय, हा वाला आहे. छान अशी डोळे भरून पा हे होणारी अशी काही म्हणजे आजची पूजा झाली होती. अभिषेक करून घेतला केळ्याचा, गाईचा निवड ठेवला, आपला निवड ठेवलेला आहे, वाटीतून दूध पाणी वगैरे सगळं ठेवून घेतलं. आणि वटी घालण्यासाठी पाच बायकांना पाच ब्लाऊज पीस आणि केळी आणि, अ, वटीचं जे हे असेल ते ठेवून घेतलं. कथा वाचायला घेतली तर ह्यावेळेस ना मी ही पुस्तकवाली कहा कथा वाचली होती, ती थोडीशी अडखळत होती कारण ह्यातले सगळे शब्द नवीन होते, थोडेसे वेगळे होते त्यामुळे. तर असो अशी अशी काही झाली माझी आजची मार्गशीर्ष महिन्याची शेवटच्या गुरुवारची उद्यापन सोहळा. आणि बायकांचा व्हिडिओ करायचा राहून राहूनच गेला, कारण बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ शूट करत होते त्यामुळे.
तर आता उद्यापन वगैरे झालेलं आहे माझं गुरुवारचं आणि आता चाललेलं आहे मी गाईला निवद देण्यासाठी. आणि आजचा नैवेद्य बघा कसा आहे, खीर आणि मसाला भात. इकडे वेदू आहे आणि वेदू नाही तर गाडीवरून पडला, त्याच्या हाताला पूर्ण लागलंय, ते काय दाखवत नाही कारण यूट्यूबचे गाईडलाईन्स येतात मग, म्हणजे किड्स लहान मुलं पण बघतात त्यामुळे. आणि आमची बाबुडी इकडे कशी बसल्या बघा. हॅलो ए गुबूबाई, तिला ना संध्याकाळी फिरवलं नाही कोणी, त्यामुळे ऋषी ऋषी करून बसले. कोण रुसलंय बघू, तिथनंच डोळे फिरून फिरून बघते. तर चला पटकन गायला निवड देऊन येते आणि तिला घुम्मी घुम्मी करून आणायचं आहे. कोण येणार घुम्मी घुम्मी करायला? तिच्या डोळ्याचे रिॲक्शन बघा बॅक कॅमेराने शेअर.
बरंच काही असतं शेअर करण्यासारखं, पण ऑन टाईमला व्हिडिओ कॅमेरा ऑन नसतो, त्यामुळे ते सगळं मिस होत असतं माझ्याकडून. तर चलो आता हानीसोबत मी व्हिडिओचा एंड करत आहे. तिला आता फिरून आणते आणि मगच माझी बाकीची कामं करायला घेते. तर चलो आजचा व्हिडिओचा एंड जो आहे तो इथेच करते. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि धन्यवाद.